पारंपरिक मैदान. या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी श्री गणेश प्रसन्न कुडाळ शिवणकर खर्शी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खर्शी, संदीप शेठ तोडकर कुडाळ, सुजित शिवणकर खर्शी आणि प्रदीप चव्हाण मर्डीकरांची रायफल पळाली आणि त्याच्यासोबत चिरंजीव मल्हार अमोल जाधव आणि विजय कबुले शिरवळ यांचा संग्राम पळाला. संग्राम आणि रायफल आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.